कालपर्यंत जे मनोज जरांगेच्या पुढे पाठी फिरत होते किंवा त्यांच्या भूमिकेला पाठिंबा देत होते, अशा लोकांना साथ देण्याचं काम जे ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे ते जर आज आमच्यावरती ही टीका करत असेल तर ते कितीपर्यंत उचित आहे? आपण जर पाहिलं असेल की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुकीला सामोरे जाण्याचा अधिकार आहे. ही गोष्ट पण नकारता येणार नाही की दोन समाजामध्ये ही तीड निर्माण करण्याचं काम झालेलं, पण हे कोणी केलेलं आहे? मंत्रिमंडळातला एक मंत्री एका समाजाच्या बद्दल बोलतोय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याच्याबद्दल त्यांना कुठेही समज द्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे असं त्या समाजाला वाटते आणि ते अयोग्य पण नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुमचा हा आरक्षण आम्ही टिकवणार, तुमच्या या आरक्षणामध्ये ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला पाहिजे आहेत ते आम्ही देऊ, तर हा तिढा निर्माण करण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे. आता लोकशाही पद्धतीने त्यांनी निवडणुकीला सामोरे जावं किंवा लोकप्रतिनिधी आलेल्या निवडून आलेल्या त्यांच्या माध्यमातून या आरक्षणाच्या बद्दल बोलावं, तो त्यांचा अधिकार आहे. काही लोक जी अशी आरोप करतायत, मला असं वाटते की हे परत एकदा मनोज जरांगेंचा हा आंदोलन किंबहुना त्यांनी भूमिका ही दडपण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न निर्माण होतो.